समजदार बनो उल्लू नाही. तीस सेकंदाची एक मिनिटाची रील आपण बघतो, तर त्यामध्ये आपल्याला माहिती दिली जाते की कॅप राऊंडचं शेड्यूल कसं असणार आहे, कॅप राऊंडची प्रोसेस कशी असणार आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला कॉलेज कसं निवडायची याची देखील माहिती दिली जाते. त्याचबरोबर आपल्याला ब्रांच कशी निवडायची याची देखील माहिती दिली जाते. परंतु मी असे काही दोन चार व्हिडिओ बघितले की त्यामधून आपल्याला चुकीची माहिती भेटत होती. कशी काय, तर एका व्यक्तीने सांगितलं की सत्तर ते ऐंशीच कॉलेजचे फॉर्म भरा, त्यापेक्षा जास्त भरू नका, किंवा तेवढे भरा तुम्हाला जे कॉलेज तुम्हाला भेटतंय तेवढ्याच गोष्टींचे ऑप्शन फॉर्म भरा. त्याचबरोबर तुम्हाला ऑटोनॉमस कॉलेजेस कोणते याची देखील माहिती दिली आहे, त्याची पी डी एफ पण त्यांच्या ग्रुपवरती शेअर झालेली आहे. आणि काहींनी तर कॉलेजची जी काय लिस्ट आहे ती तुमच्या पर्सेंटाईल वसून दिलेली आहे. तर या गोष्टी टाळा, चुकीची माहिती देणं विद्यार्थ्यांना टाळा, कारण की याच्यावरतीच तुमचं चार वर्षाचं इंजिनिअरिंग होणार आहे. त्याचबरोबर इंजिनिअरिंगबरोबर तुमचं आयुष्य देखील याच इंजिनिअरिंगवरती डिपेंड असणार आहे. तर याची खात्री करून घ्या आपली जी काही कॉलेजची यादी आहे ती बरोबर आहे की नाही, काय आपली जी काही कॉलेजची यादी आहे ती बरोबर आहे की नाही ही खात्री करून घ्या, कारण की आपलं आयुष्यभर याच इंजिनिअरिंगच्या डिग्रीवर आपलं पुढचं करिअर डिपेंड असणार आहे. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की C S I T A M L E N T C मला अशी ब्रांच निवडायची आहे, मला नव्वद पर्सेंटेज आहे, तर माझा ऑप्शन फॉर्म कसा असला पाहिजे, कस्टमाइज ऑप्शन फॉर्म असला पाहिजे. काही टॉप टेन कॉलेजेसमध्ये C S I T A M L चालतंय मला, टॉप टेन कॉलेजेसमध्ये मग मला एन टी सी चालतंय, टॉप फिफ्टीन टू ट्वेंटी कॉलेजेसमध्ये मला C S I T A M L चालतंय, त्यानंतर मला टॉप ट्वेंटी टॉप फिफ्टीनपर्यंत मला एन टी सी चालतंय. अशा कस्टमाइज वेने आपण आपली ऑप्शनची ऑप्शन फॉर्म फिलिंग करू शकतो. आपली यादी याने काय होतं की प्लेसमेंट वाईज जे काही कॉलेजेस असतात ते वरती वरती येऊन जातात. जर नव्वद पर्सेंटाईलला कॉम्प्युटर घेत असाल आणि नव्वद पर्सेंटाईल एन टी सी घेत असाल, जे एन टी सीतून तुम्हाला कॉलेज भेटणार आहे ते टॉप लेवलचं कॉलेज भेटणार आहे as compare to this college. हे जे काही कॉलेज असणार आहे कॉम्प्युटर कॉलेजसाठी, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी, ते ते कॉलेज तुम्हाला खालच्या रँकचं भेटणार आहे. याची आवश्यकता, याची काळजी घेणं तुमची गरज आहे. आपण जे काही कॉलेजची यादी भरतो ती योग्यशीर आहे की नाही. बरेचसे विद्यार्थी यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती चुकीची माहिती ऐकतात आणि चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरतात. ऑलरेडी आता तुम्ही कॅप राऊंड वनची फॉर्म फिलिंग केलेली आहे. मागचे जे काही तीन दिवस होते यामध्ये बऱ्याचशा गोष्टींचा अनुभव आला मला, त्याच्यामुळे मला इम्पॉर्टंट वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा. जे विद्यार्थी आणि पालक दादा सी ई टीवाला चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, आणि जे लोक सोशल मीडियातून मुलांना माहिती देत आहेत तर यांनी पण काळजी घ्या, आपण जी माहिती देतोय याची खात्री करून घ्या ती बरोबर आहे की नाही. यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की ज्या काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत की सत्तर ऐंशी कॉलेजेस भरा की ज्यामधून तुमची ALLOTMENT होऊन जाते. फक्त आपल्या रँकिंगनुसारच कॉलेज भरा. तुमची ओपन कॅटेगरी आहे, बरोबर. ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला माहिती आहे की जो काही कट ऑफ असतो तो जास्त असतो, तर ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे तो जास्त आहे. परंतु तुमची ज्यांनी ओपनमधून ई डब्ल्यू एससाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे ज्यांची ओपन कॅटेगरी आहे परंतु ई डब्ल्यू एस म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन केले, कुठून E W S, E W S is not a category. E W S तुमची कॅटेगरी नाही, तुमची जी कॅटेगरी असते ती असते ओपन.
तर ई डब्ल्यू एस फक्त तुम्ही इकॉनॉमिक इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणून तुम्ही ओळखले जातात, तर त्यासाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरी असते. थोडाफार आवाज तुम्हाला कमी जास्त होत असेल कारण की तीन दिवस कंटिन्युअसली फॉर्म फिलिंगमुळे मी थोडा आजारी आहे. तर ई डब्ल्यू एस तुमची कॅटेगरी नाही, मान्य आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी इथे कट ऑफ किती आहे? Ninety two point ninety two point seventy six percentile. परंतु मागच्या वर्षीची जर पी डी एफ आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंग अमृतवाहिनी जे काही संगमनेरचं कॉलेज आहे ते टॉप संगमनेरमध्ये आहे किंवा नगर जिल्ह्याचा विचार केला तरी ते टू नंबरला येतं. तर याचा कट ऑफ जो आहे ई डब्ल्यू एसचा फक्त आणि फक्त आहे एटी पर्सेंटाईल. किती आहे? Eighty percentile. ज्यावेळेस तुम्ही तुमची यादी ओपनच्या कट ऑफनुसार बनवत असाल तर त्यावेळेस तुम्ही काय करणार, <clears throat> तर जर तुम्हाला सत्तर ऐंशी पर्सेंटाईल पडलेले असतील तर ओपनच्या कट ऑफनुसार ज्यावेळेस तुम्ही यादी बनवणार आहे तर तुम्हाला जे सांगितलं होतं की तुम्ही असे कॉलेज निवडा की ज्यामधून फक्त आपले पर्सेंटाईल जे असतील त्या पर्सेंटाईलच्या रेंजमध्येच कॉलेज टाका, बरोबर की नाही? तर त्यावेळेस तुम्ही काय करणार, जर तुम्हाला ऐंशी पर्सेंटाईल पडलेले असतील तर तुम्ही काय करणार, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघणार आणि त्या त्या वेजने जे काही ओपन कॅटेगरीचे कट ऑफ आहेत की त्या त्या पद्धतीने सापडणार की कुठं कुठं ऐंशी पर्सेंटाईलला कॉम्प्युटर I T वगैरे या ब्रांचेस भेटतात. तर या ठिकाणी तुमची यादी चुकली जाते. काय, या ठिकाणी तुमची यादी चुकली जाते. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणताल की सर मी ई डब्ल्यू एसमधूनच रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर मग ई डब्ल्यू एसचे जे काय कट ऑफ आहेत ते कसे काय बदल होणार किंवा याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात का? या वर्षी दोन लाख चौदा हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. किती? दोन लाख चौदा हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये जवळपास वीस ते पंचवीस हजार मुलं जास्त आलेले आहेत. तर याच्यामुळे काय होणार, आपले कट ऑफ वाढणार. तर E W S reserve category असल्यामुळे याच्यात काही पण बदल होऊ शकतात. अलग लक्षात, E W S reserve category असल्यामुळे याच्यात काही पण बदल होऊ शकतात, तर याची काळजी घेणं आपली गरज आहे. अजून तुम्हाला दुसऱ्या एका कॉलेजचा कट ऑफ दाखवतो की त्या कॉलेजमध्ये अजून, आता हे तुम्हाला मी कॉम्प्युटरचं दाखवतो, याच्याबरोबर मी तुम्हाला याच कॉलेजचा I T दाखवतो. आय टीमध्ये ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ होता तो आहे एटी एट पर्सेंटाईल. किती आहे? एटी एट पर्सेंटाईल. आणि याची जी काय रँक होती ती आहे फक्त thirty three thousand thirty three thousand four hundred fifty. आणि जर तुम्ही ई डब्ल्यू एसची रँक चेक केली तर या ठिकाणी आहे साठ हजार सातशे चार. जर आता याचा विचार कर, याचा ज्यावेळेस तुम्ही विचार करणार तर याच्यामध्ये किती रँकिंगचा फरक आहे जवळपास, तर सत्ता सत्तावीस हजार रँकिंगचा यामध्ये फरक तुम्हाला आढळून येतो. तर याची काळजी घेतली पाहिजे. आपली जी काय लिस्ट आहे <clears throat> ती पुढच्या दहा पर्सेंटाईल आणि मागच्या दहा पर्सेंटाईल या गोष्टी कन्सिडर करून बनवली पाहिजे. जर तुम्हाला ऐंशी पर्सेंटाईल असतील, आता तुम्ही जर ओपन कॅटेगरी असेल, जर तुमची लिस्ट आता जर इथं सेवन्टी एट पर्सेंटाईलला ई डब्ल्यू एसला भेटलेलं आहे आणि तुम्हाला एटी एट पर्सेंटाईल ओपन होते, म्हणजे ओपनचा cut off eighty eight percentile होता. जर तुम्हाला ऐंशी पर्सेंटाईल पडले असतील तर माझं असं मत होतं की तुम्ही पंधरा पर्सेंटाईल वरती राहू द्या, म्हणजे पंच्याण्णव पर्सेंटाईलपासून कॉलेज तयार करा आणि पंधरा पर्सेंटाईल खाली राहू द्या, म्हणजे सिक्स्टी फाईव्ह. तर यामध्ये जवळपास शंभर ते एकशे वीस कॉलेजेस आले असते.
काय याच्यामध्ये शंभर ते एकशे वीस कॉलेजेस आले असते. फक्त हे केव्हा तुम्ही ज्यावेळेस पुणे, नाशिक आणि नगर म्हणजे जी तुमची होम युनिव्हर्सिटी असेल त्यावेळेस या गोष्टी एवढ्याच आल्या असत्या, याची काळजी आपण घ्यायला पाहिजे होते. परंतु ज्यावेळेस आपण सगळ्याच ब्रांचेस इन्क्लूड करणार त्यावेळेस साहजिक गोष्ट आहे तर ती यादी तुमची जास्त होणार. परंतु स्पेसिफिक काही ब्रांचेससाठी जर गेला असाल तुम्ही तर त्यावेळेस ती एवढीच यादी तुम्हाला बघायला भेटली असते. त्या व्हिडिओमध्ये मी ज्यावेळेस व्हिडिओ बघितला तर त्यावेळेस फक्त सांगितलं होतं की सत्तर ते ऐंशीच कॉलेज भरा आणि त्यामध्ये पण तुमचे जे काही पर्सेंटाईलची रेंज असेल तर त्या पद्धतीने भरा. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं की अशा अशा चुका या ठिकाणी होऊ शकतात. कट ऑफमध्ये पुढे काय होईल आपण प्रिडिक्ट करू शकत नाही. दुसरी गोष्ट, डी वाय पाटील आकुर्डी याचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा कट ऑफ तुम्ही चेक करू शकता. भरपूर साऱ्या कॉलेजेसमध्ये ई डब्ल्यू एसचा जर कट ऑफ तुम्ही चेक केला तर सगळ्यात कमी आहे. काय ई डब्ल्यू एसचा जर कट ऑफ चेक केला केव्हा म्हणजे जी ओपन कॅटेगरी असते, ओबीसी कॅटेगरी असते, E W S category, S C B C category असते आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी असते, तर यांचे जर कट ऑफ चेक केले या चार कॅटेगरीपैकी तर मागच्या वर्षी ई डब्ल्यू एसचा कट ऑफ फार कमी होता. तर या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या मुलांनी ई डब्ल्यू एस म्हणून रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांच्याकडे स्टेटचं सर्टिफिकेट का सॉरी स्टेटचं सर्टिफिकेट आलेलं आहे की नाही याची खात्री आपण केली पाहिजे. स्टेटच्या सर्टिफिकेटवर तुमचं ॲडमिशन होतं, नाही जर जर तुमच्याकडे सेंट्रलचं असेल तर ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं. दुसरी गोष्ट, आता ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस याची यादी बऱ्याचशा टेलिग्रामवरती तुम्हाला बघायला भेटत असेल, तर मी तुम्हाला काही दाखवतो. या ठिकाणी मला काही चुका वाटतात बऱ्याचशा. जे पिंपरी चिंचवड कॉलेज आहे याचं जे काही लोकेशन आहे ते निगडी कुठंच नाही आहे, एक आकुर्डीला आहे आणि दुसरं रावेतला आहे. त्यानंतर पी I C T जे आहे ते भारती विद्यापीठला आहे, आता बऱ्यापैकी जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. त्यानंतर Sinhagad college of engineering Vadgaon commonly in top ten list, म्हणजे काय, जर त्यांचं असं म्हणणं असेल की commonly in top ten list म्हणजे जर दहा नंबरपर्यंत येत असेल तर ते मी ॲग्री करत नाही. कसं मी तुम्हाला ते सांगतो, जर फक्त पुण्याचाच जर विचार केला आपण, सी वाय पी येतं, पी I C T येतं, पी सी सी वाय येतं, व्ही आय टी येतं, कमिन्स येतं, हे झाले पाच. त्यानंतर D Y Patil Akurdi, J S P M, A I S S M S, A I S M एसचे दोन कॉलेज आहे, पी व्ही जी, इथपर्यंतच तुमचे दहा कॉलेज झाले. त्याच्यानंतर पी सी सी व्ही रावेत, त्यानंतर D Y Patil Pimpri, D Y Patil Pimpri, अजून भरपूर कॉलेजेस आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे जे काही इथं यादी जी आहे तुमच्यासमोर दिसत असेल ती आहे टॉप ट्वेंटी ऑटोनॉमस कॉलेजेस. काय टॉप ट्वेंटी ऑटोनॉमस कॉलेज, जे काही सिंहगड आहे ते कुठेही ऑटोनॉमस नाही आहे. आता या ठिकाणी ढोले पाटील देखील दिलेलं आहे, ते देखील ऑटोनॉमस नाही आहे. तर अशा काही काही गोष्टी आहेत. जे एस पी एम बारा नंबरला दिलेलं आहे, ते देखील ऑटोनॉमस नाही आहे, परंतु आता हे जे ए एस एम एस आहे तर या वर्षीपासून ते ऑटोनॉमस झालेलं आहे.
तर या गोष्टी इथं पंधरा नंबरला इम्पिरियल कॉलेज दिलेलं आहे, ते देखील ऑटोनॉमस नाही आहे. तर अशी चुकीची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत येते. ऑटोनॉमस कॉलेजेसचा फायदा आहे, त्याच्यामुळे हे कॉलेजेस ऑटोनॉमस नाही आहे याची काळजी घ्या. त्याचबरोबर जी काय रँकिंग कॉलेजची दिली जाते आपल्याला, तर याची पण खात्री केली पाहिजे की हे कॅम्पस ऑलरेडी चांगले आहेत का, आणि त्याचबरोबर आपण जी यादी भरतोय यांचा सिक्वेन्स बरोबर आहे का. माझा कोणालाही ट्रोल करण्याचा काही उद्देश नाही, माझा फक्त एकच उद्देश आहे की तुमच्यापर्यंत जी माहिती येते ती आपण खात्री करून घेतली पाहिजे, ती ॲक्च्युअलमध्ये खरी आहे का. त्याचबरोबर अजून पण तुम्हाला दाखवतो की एक लिस्ट आली होती माझ्याकडे, त्या लिस्ट आली होती, सपोज एखाद्या काउन्सिलरने दिलेली होती, तर माझा पण त्यांना काही दोष नाही किंवा काय असेल ते. तर बायोटेक्नॉलॉजी त्या विद्यार्थ्याची प्रायोरिटी होती की मला अगोदर सी एस आय टी पाहिजे होतं, C S I T, A I M L अशा ब्रांचेस पाहिजे होत्या. आणि त्याचबरोबर ती काय म्हणली होती की बायोटेक्नॉलॉजी, जर मला या कॉलेजेसमध्ये बायोटेक्नॉलॉजी चांगलं भेटत नसेल तर मला बायोटेक्नॉलॉजी पाहिजे होतं. आता कॉलेजची लिस्ट इथून सुरू झालेली आहे. विद्यार्थीला होते सेवन्टी नाईन पर्सेंट आहे, किती सेवन्टी नाईन पर्सेंट आहे. या ठिकाणी बायो सिंहगडचं जे काही वडगाव कॅम्पस आहे या ठिकाणी जे काही बायोटेक्नॉलॉजी आहे, आणि जर तुम्ही सिंहगडचं जे अजून खालचं ते सेम कॉलेज बघितलं असेल तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटत आहे. तर खरंच ही यादी बरोबर आहे का, मलाच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बायोटेक्नॉलॉजी आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग सेम कॉलेज आहे, मग ते मला तुम्ही सांगा की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग चांगला की बायोटेक्नॉलॉजी चांगला. अजून पण खाली एम आय टी आळंदी दिलेलं आहे, त्याचं कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग दिलेलं आहे, प्रोग्रेसिव्ह दिलेलं आहे, पुणे विद्यार्थी गृहाचं ए I D S दिलेलं आहे की ज्याचा कटऑफ जवळपास नाईंटी सिक्स नाईंटी सिक्स पर्सेंटाईलपर्यंत जातो. तर या सर्व गोष्टींची आपण खात्री केली पाहिजे. माझा जस्ट हाच मोटिव्ह आहे की तुम्ही ज्यांच्याकडे काउन्सिलिंग करताय ती जी काय काउन्सिलिंग होते त्यांनी ठीक आहे, त्यांच्याकडे भरपूर सारे विद्यार्थी असतात, त्याच्यामुळे या चुका होऊ शकतात, परंतु जर सोशल मीडियावरून तुम्ही याची माहिती घेत असाल तर कुठं ना कुठं खात्री करून घ्या, आपण जी लिस्ट बनवली आहे ही बरोबर आहे का, तर याची देखील आपण खात्री केली पाहिजे आणि योग्यरीत्याने आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. एवढंच माझं सांगणं होतं. आपण जे काही इंजिनिअरिंग करतोय ते चार वर्ष करणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या ब्रांचनुसार किंवा आपल्या कॉलेजनुसार आपली प्लेसमेंट होत असते, याची तुम्ही खात्री केली पाहिजे, हा माझं म्हणणं आहे. Thank you, thank you so much.